पोलीस मदत केंद्र फुलनार कॅम्प गुंडूरवाहीची स्थापना, गडचिरोली पोलिसांचं माओवादग्रस्त भागात मोठं पाऊल. माओवाद दृष्ट्या अतिसंवेदनशील आणि विकासापासून कोसो दूर असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम भागातील नागरिकांची सुरक्षा आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने गडचिरोली पोलीस दलाने आज 23 नोव्हेंबर 2025 रोजी उपविभाग भामरागड अंतर्गत फुलनार कॅम्प गुंडूरवाही येथे नवीन पोलीस स्टेशन पोलीस मदत केंद्राची यशस्वीपणे स्थापना केली आहे. राज्य शासनाने नुकतीच 28/10/2025 रोजी फुलनार येथे पोलीस मदत केंद्र स्थापनेस मंजुरी दिली होती. भामरागडपासून 20 किलोमीटर आणि छत्तीसगड सीमेपासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या या अतिदुर्गम भागात अवघ्या 24 तासात हे नवीन केंद्र उभे करण्यात आले आहे. या उभारणीसाठी 1000 C-60 commando, 60 commando, 21 BDDS team, नवनियुक्त पोलीस जवान, 500 विशेष पोलीस अधिकारी आणि खासगी कंत्राटदार यांच्यासह एकूण 1050 मनुष्यबळाने काम केले. 4 JCB, 7 trailer, 2 Poclain, 25 truck इत्यादींच्या सहाय्याने ही उभारणी पूर्ण करण्यात आली आहे. पोलीस केंद्राच्या सुरक्षेसाठी 3 अधिकारी व 50 अंमलदार, गडचिरोली पोलीस SRPF group 14चे 2 platoon, CRPF 37 बटालियनचे 62 अधिकारी अंमलदार आणि विशेष अभियान पथकाचे SOPचे 8 पथक, 200 कमांडो तैनात करण्यात आले आहेत. या नवीन पोलीस मदत केंद्राचे उद्घाटन अप्पर पोलीस महासंचालक विशेष कृती डॉक्टर श्री छिरिंग दोर्जे, उपमहानिरीक्षक अभियान CRPF Shri Ajay Kumar Sharma, police अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली श्री सुहास गाडे, 37 बटालियनचे कमांडंट श्री दाओ इंजिरनकर, श्री दाओ इंजिरकन किंडो आणि इतर वरिष्ठ अधिकारी व मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांनी यावेळी बोलताना सांगितले की नवीन पोलीस मदत केंद्राची स्थापना ही या भागाची सुरक्षा आणि स्थानिक नागरिकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरिता मैलाचा दगड ठरेल. फुलनार येथील हे केंद्र सन 2023 पासून सुरक्षा पोकळी कमी करण्याच्या साखळीमध्ये 8वे नवीन पोलीस मदत केंद्र आहे. यापूर्वी 11 डिसेंबर 2024 रोजी पेनगुंडा, 30 जानेवारी 2025 रोजी नेलगुंडा आणि 9 मार्च 2025 रोजी कवंडे येथे नवीन पोलीस केंद्रे स्टेशन स्थापन करून अतिदुर्गम भागातील नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण करण्यात आली आहे. यावेळी जनजागरण मेळावा आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये उपस्थित नागरिकांना साड्या, ब्लँकेट, स्वयंपाक भांड्याचा संच, मच्छरदानी, शालेय साहित्य, क्रिकेट आणि व्हॉलीबॉल संच अशा विविध वस्तूंचं वाटप करण्यात आले.
या केंद्राच्या उभारणीमुळे मौजा फुलनार व मौजा कोपरशी येथील अडकलेले मोबाईल टावरचे बांधकाम पूर्ण करण्यास मदत होणार आहे. वाढलेल्या सुरक्षेमुळे भविष्य काळात या अतिदुर्गम भागात नवीन रस्ते बांधकाम तसेच एसटी बस सेवा सुरू करणे शक्य होणार असून नागरिकांनी याबद्दल समाधान व्यक्त करून पोलीस प्रशासनाचा आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.